आदिल साहेब अंगार आहेत म्हणून आज आले तिकडे. आणि आज आपल्यासाठी या कल्याण मतदारसंघामध्ये जी परिस्थिती मिनिटांनी या ठिकाणी परिस्थिती निर्माण केली आहे, त्याला उत्तर देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आलेले आहात. या सर्व बांधवांनो, भगिनींनो, आज आदिल साहेबला एक तरुण नेता, शिवसेना पक्ष प्रमुखांचा पुत्र म्हणून आज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि बांधवांनो, भगिनींनो, म्हणून आपण या ठिकाणी करावं. आपल्या सर्व कल्याण मतदारसंघातील भव्य स्वागत आम्ही करतो.
बरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, आमदारांबरोबर, सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहे. हे जर फोटो आपल्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील तर हे सत्ताधारी पक्षाला पाहिजेत.
भाई, मोबाईल घे साईडला, फ्रेम मध्ये भाई.
ही यंत्रणा
ए दादा, अरे मोबाईल मध्ये येतो ना.
ए गप ना जरा.
महाराष्ट्राच्या डोक्यावर.
काय गप? मोबाईल मध्ये येतो. गोळीबार करण्याची परिस्थिती काम मोबाईल घे ना साईडला.
आत्ताच मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्राचा बदनाम होतच आहे.
ए मोबाईल, ए मोबाईल जरा घ्या ना, जरा घ्या ना, आत घ्या ना जरा, घ्या आत जरा.
लोकांना आपण पाहताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती
अहो घ्या ना सर आत जरा. अहो साईडला घ्या फक्त.
केतन का मोबाईल आ रहा है.
एकंदर बनत
रेंदे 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 बात चलेगा.
हाँ, पुढारी है ना तुम्हारा है तुम्हारा केतन का मोबाईल, केतन का मोबाईल.
महत्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडाराज्य चालू आहे. जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे.
केतन भाई, थोड़ा सा मोबाईल पीछे.
मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच
तुझा आवाज येईल.
आवाज है ना.
घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत
ए मोबाईल खाली घ्या ना रे.
बस बस बस.
ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
रवींद्र वायकरांवर प्रेशर टाकलं जातं. तुम्ही वारंवार म्हणताय की र- रवींद्र वायकर हे आता पुन्हा एकदा शिं-
आवाज
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत E D, I T, C B I, त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
आपण बाईट पाठवा. राहू दे राहू दे, आपण एडिट करू.
ते लढत आहेत.
वाले सर मोबाईल घ्या ना साईडला जरा.
एकच गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत.
अहो साईडला घ्या फक्त मोबाईल.
वायकर हे शिंदे गटामध्ये जाणार आहेत अशी अशी बोलणे आहे.
मोबाईल साईडला घ्या फक्त तुमचा. साईडला घ्या फक्त.
नाही, शिंदे शिंदे
पूर्ण फ्रेम मध्ये येतोय.
आता बघू, अजून
गटामध्ये वायकर जाणार आहेत असं सूत्रांनी सांगितलं. त्यांनी तयारी देखील करायला लावलेली कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
कुठची सूत्र आहेत?
मुख्यमंत्र्यांसोबत एक
तयारी
बघा, मी तुम्हाला एकच
गुप्त
करायला लावलेली आहे.
सांगतो एकच सांगतो जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत राहणार.
बैठक झाली.
मोबाईल खाली घे ना भाई तुझा.
कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही बोलले की खासदार लढणार नाही, तुमची इच्छा आहे लढण्याची तिथे?
चर्चा तो हर जगह है.
नाही, इकडे कल्याण लोकसभा, कल्याण
सर तुम्हाला चॅलेंज दिलं जाते, निवडून लढवून दाखवा म्हणून.
मी मी तर एक मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचं चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय.
अरे वेदांत, हल्लो का वेदांत? केतन भाई, मोबाईल थोड़ा पीछे ले लो.
बरोबर.
तिथून लढू तर द्या. कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता? पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार जेवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर? कारण मी पाहतोय हे नवीन नाहीये, गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर सर आयोजक
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे. Election commission entirely compromise commission झालेलं आहे, हे आपल्याला आता कळायला लागलेलं आहे.
सर, मनसेचे काय पदाधिकारी देवेंद्र फडणवीस यांना भेटले, भाजपबरोबर जाण्याची चर्चा सुरू आहे.
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
सर, जरांगे पाटील पुन्हा दहा तारखेपासून उपोषणाला बसतायत. त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळ्या प्रकार चाललाय?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्स असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे. इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला.
सर, तेजस्वी यादवानंतर
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याणच्या खासदारांनी आव्हान दिलं होतं की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
काय काही काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
सर सर अयोध्या कधी जाणार आपण?